नमस्कार, केकची रेसिपी बघणार आहे आणि ते सुद्धा कढईमध्ये बेक केलेली. त्यासाठी वापरलेले साहित्यसुद्धा खूप बेसिक आहे आणि cake बघू शकता किती स्पंज आणि मस्त झालेला आहे. असे बेसिक साहित्य मोजण्यासाठी जे मेजरमेंटचे कप किंवा वजन काटा प्रत्येकाच्याच घरात असतो असे नाही, पण अशी पळी मात्र प्रत्येकाकडे असते भाजी वाढण्याची. त्या पळीनेच आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहे. आणि cake बघू शकता किती छान आणि मस्त फुगलेला आहे, स्पंजीसुद्धा झालेला आहे आणि चव तर खूप छान आणि मस्त. घरामध्ये छोटे मुलं असेल तर नक्की करा तुम्ही अशा पद्धतीने cake, त्यांना तर तो आवडेलच, पण मोठ्यांनाही आवडेल. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता झटपट होणाऱ्या केकची रेसिपी बघू. आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ही एक पळी, आमच्याकडे याला पळी म्हणतात, तुमच्याकडे भाजी वाढण्याच्या चमच्याला काय म्हणताय नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वात पहिले एक पळी भरून दही घेऊ. हे दही जास्त आंबट नाही पाहिजे, फ्रेश दही घ्यायचे. त्यासोबतच फ्रीजमधून काढलेले लगेच दही नाही घ्यायचे. फ्रीजमध्ये ठेवलेले असेल तर रेसिपी करण्याच्या आधी 2-3 तास ते बाहेर काढून ठेवा. अर्धा चमचा तेल घेऊ. तेल फक्त उग्रवास येणारे जसे की मोहरीचे वगैरे नाही घ्यायचे. सूर्यफूल, सोयाबीनचे तेल तुम्ही इझिली घेऊ शकता. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता, फक्त तूप थोडेसे वितळलेले पाहिजे. आता हे छान असे मिक्स करून घ्यायचे, चमच्यानेही करू शकता तुम्ही. दही आणि तेल छान असे मिक्स झाले की यामध्ये पिठी साखर टाकून द्यायची. साधी जी साखर असते रेग्युलर वापरातली ती साखर मी मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेतली आणि एक पळी भरून ऑलरेडी मोजून ठेवलेली होती, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी डबल पिठी साखर ह्याच्या पळीमध्ये टाकून घेतली. आणि पळी ओली होती त्यामुळे पिठी साखर याला चिकटली. तुम्ही पळी कोरडी असतानाच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचे. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर थोडीशी पिठी साखर शिल्लकही घेऊ शकता. आता दही, तेल आणि ही पिठी साखर छान अशी मिक्स करून घेऊ. अगदी साधा सोपा cake आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील, मुलं घरी राहतील तेव्हा मुलांनी खायला मागितले तर नक्की असा हा cake तुम्ही करून द्या, त्यांना तो नक्कीच आवडेल. सर्व साहित्य छान असे मिक्स झाले की कोरडे साहित्य चाळण्यासाठी मी एक चाळणी बाउलवरती ठेवून दिली. बाकीचे साहित्यसुद्धा ह्याच पळीने मोजून घेतले. आता मैदासुद्धा मी ह्याच पळीने मोजून घेतला. 2 पळी भरून मी हा मैदा घेतलेला आहे. आता सुद्धा मोजून दाखवला असता, पण पळी ओली आहे आणि मैदा ओला झाला तर चालता येणार नाही. आता बाकीचे साहित्य पोहे खायच्या चमच्याने मोजून घेऊ. एक चमचा भरून मी बघू शकता सपाट चमचा भरून मी बेकिंग पावडर घेतलेले आहे. बेकिंग पावडर 1 चमचा आणि बेकिंग पावडरच्या निम्मा कधीही बेकिंग सोडा घ्यायचा, अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतला. आता माझ्याकडे होते म्हणून हे मी 2.5 चमचे कस्टर्ड पावडर टाकून दिले. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काहीच गरज नाही आहे टाकण्याची. त्यामुळं थोडासा कलर पिवळसर येतो, बाकी काही त्यांनी फरक पडत नाही. आता हे सर्व साहित्य मी एकत्र करते आणि चाळून घेते. कोरडे साहित्य चाळून घेतले. केकमध्ये कधीही कोरडे साहित्य चाळून घालायचे, त्यामुळं cake छान असा फ्लफी होतो. आता हे मिक्स करून घेऊ. सुरुवातीला यात दूध किंवा पाणी नाही घालायचे, कारण यामध्ये दही आणि तेल आपण घातलेले आहे. दही किती घट्ट किती पातळ त्यानुसार आपण यात जे दूध घालणार आहोत त्याचं प्रमाण ठरते.
मी एका वाटीला थोडेसे कमी दूध घेतले, त्यातले 4 चमचे सुरुवातीला टाकून घेतले. नंतर हे मिक्स करून घेऊ आणि जसे लागेल तसे यामध्ये दूध टाकू. आता दही किती घट्ट ते किती पातळ त्यानुसार दुधाचे प्रमाण ठरेल, मी पहिलेच सांगितले. हे जे दूध आपण यात ॲड केले ते सुद्धा रूम टेम्परेचरवरचे घ्यायचे, फ्रीजमधले काढून थंड दूध नाही घ्यायचे. आणि हे बघा, हे बॅटर असे तयार झालेले, असे बॅटर आपल्याला लागते एकदम. हे बघा, असे खाली वर धरले तर त्याची अशी रिबीनसारखी तयार झाली पाहिजे. आता एक छोटासा cake टीन घेतला, त्यामध्ये थोडेसे तेल टाकले, तेल सर्व cake टीनला लावून घेते. आपल्याला बटर पेपरची वगैरे अजिबात आवश्यकता नाही. cake टीन नसेल तर कुकरचा छोटासा डब्बाही घेऊ शकता. त्यावरती थोडासा मैदा टाकून मैदा कोट करून घेतला. एक्स्ट्राचा मैदा आता उलटा करते हा डब्बा आणि काढून घेतला. आता जे तयार झालेले बॅटर आहे ते यामध्ये टाकून देऊ. केकचे बॅटर बघा किती छान आणि मस्त त्यामध्ये पडू लागले. असे बॅटर पाहिजे म्हणजे cake छान असा फ्लफी होतो. जास्त घट्ट जर असेल तर केकचा भुगरा होतो आणि जास्त पतले असेल तर छान असा फ्लफी cake होत नाही. cake टीन असे दोनदा तीनदा आदळून घ्यायचे म्हणजे त्यातली एक्स्ट्राची हवा निघून जाते. यावरती मी आता ड्रायफ्रूट टाकून घेते. बदामचे तुकडे केले ते मी यावरती टाकून देते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट किंवा टुटी फ्रुटी वगैरे टाकू शकता आणि काही नाही टाकले तरीसुद्धा चालते. मोठी एक कढई मी गॅसवर प्री हीट करायला ठेवून दिलेली होती. फुल गॅसवरती 5 ते 6 मिनटं मी प्री हीट करून घेतली, त्यामुळं cake छान असा शिजायला मदत होते. आणि कढई बघू शकता, केकचा टीन एकदम छोटासा आणि कढई मोठी अशा प्रकारे घ्यायची. कधी एकदम छोटी कढई वगैरे नाही घ्यायची, मोठी कढई घ्यायची म्हणजे छान याला चौबाजूने अशी गरम हवा लागते आणि वरतूनही लागते, म्हणजे छान असा cake ओव्हनमध्ये बेक झाल्यासारखा होतो. आता यावरती झाकण ठेवून देते आणि गॅस एकदम कमी करून जवळपास 30 ते 35 मिनटं आपल्याला हा cake ह्या कढईमध्ये बेक होऊ द्यायचा आहे. हे बघा, 35 मिनटं झाले, झाकण उघडून बघू. एकदम छान आणि मस्त cake शिजलेला आहे, बेक झालेला आहे, बघू शकता. आता चेक करून बघू. यामध्ये चाकू किंवा एखादी टूथपिक घालून बघायची आणि चेक करून बघायचा. आता मी बऱ्याच वेळा कढईमध्ये cake केला, त्यामुळे अंदाज येऊन गेलेला आहे 35 मिनिटामध्ये छान असा cake होतो. तुम्ही मात्र तुमच्या कढईचा वगैरे अंदाज घेऊन 5-1 मिनटं आधीच cake चेक करून बघायचा झाला आहे की नाही ते. हे बघा, आता याला थंड होण्यासाठी खाली काढून घेऊ. हे बघा, एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे. आता कस्टर्ड पावडर नसन टाकेल तुम्ही तर एवढा पिवळा कलर येणार नाही, थोडासा फेंट कलर येईल. cake थोडासा थंड झाला. थंड झाल्यानंतरच हा cake या टीनमधून काढून घ्यायचा आणि टीनमधून काढण्यासाठी त्याच्या कडा ज्या आहेत त्या कडा अशा चाकूने मोकळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर एखादी प्लेट वगैरे घ्यायची आणि त्या प्लेटवर हा cake उलटा करायचा. आता तुम्हाला वाटत असेल की यामध्ये आपण बटर पेपर टाकेल नाही तर cake कसा निघेल, पण बघा बटर पेपरचा अजिबात वापर न करता सुद्धा एकदम छान आणि मस्त हा cake या टीनमधून निघाला. त्याला बिलकुल बॅटर राहिलेले नाही आहे आणि बेकसुद्धा एकदम छान आणि मस्त झाला. कढईत बेक करत असताना खालचा आणि वरचा कलर सारखा येत नाही, बघू शकता खालच्या आणि वरच्या कलरमध्ये थोडासा फरक आहे. आता हा cake थोडासा थंड होऊ देऊ आणि त्यानंतर कट करून घेऊ. गरम गरम कट करायला गेला तर तुकडे पडते. cake किती छान आणि मस्त झालेला आहे बघू शकता.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. म्हणजे माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघता येईल आणि माझेसुद्धा सबस्क्रायबर वाढायला मदत होईल. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नक्की एक वेळा असा केक करा आणि कसा झाला आहे कमेंटमध्ये सांगा.